मावळवासियांची जीवनवाहिनी आणि पिंपरी चिंचवडकरांना पाणी पुरवठा करणारे पवना धरण पाणलोट क्षेत्रात 55.7% इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. सध्या उष्णतेच्या झळा बसू लागल्यात, त्यामुळे धरणातील पाण्याचे बाष्पीभवन होऊन पाणी पातळी कमी होऊ लागली आहे. सध्या धरणातील पाणीसाठा हा 15 जुलैपर्यंत पुरेल असा अंदाज पवना पाटबंधारे खात्याने काढला आहे. तरी वेळेत पाऊस पडला नाही तर नागरिकांना पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे.